Live Maharashtra हा तुमची साथ आमची.
राजा तालुक्यातील झोटींगा या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह या सप्ताहाचे विशेष म्हणजे बारा गाव भजनी मंडळींचा समावेश असतो. या सप्ताहाचे सत्तावन्नवे वर्ष पूर्ण झाले असून या सप्ताहासाठी हबप वाघ गुरुजी यांचे विशेष सहकार्य असते. सप्ताह दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू होऊन पहिल्या दिवशी हबप श्री प्रेमानंद महाराज देशमुख यांचे कीर्तन झाले. दुसऱ्या दिवशी हबप श्री अनिरुद्ध महाराज क्षीरसागर यांचे कीर्तन झाले. तिसऱ्या दिवशी हबप श्री चावरे अण्णा यांचे कीर्तन झाले. चौथ्या दिवशी हबप श्री नरहरी महाराज सांगळे यांचे कीर्तन झाले. पाचव्या दिवशी हबप श्री युवराज महाराज देशमुख यांचे कीर्तन. सहाव्या दिवशी एकनाथ महाराज चतरशास्त्री यांचे कीर्तन. सातव्या दिवशी हबप श्री आसाराम महाराज बडे यांचे कीर्तन झाले आणि सातव्या दिवशी सप्ताहाच्या समारोपाच्या दिवशी पूर्ण बारा गावचे भजनी मंडळी ही झोटींग या नगरीला पताका आणि टाळ मृदुंगांची प्रदर्शना घालून हबप वाघगुरुजी यांचे काल्याचे कीर्तन होते व नंतर बारा गावची भजन मंडळी ही आपापल्या गावी जाण्यासाठी परततात. अशा हा सप्ताहाची आगळीवेगळी परंपरा राबवली जाते. आपले प्रतिनिधी भागवत चव्हाण, लोणार.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.